नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहे सर्वजण? विश्वकर्मा योजना तसेच बांधकाम कामगार योजना ह्या दोन खूप महत्त्वपूर्ण योजना आहेत. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यातर्फे राबवण्यात आलेल्या खूप मोठ्या योजना आहेत. बांधकाम कामगार योजना या योजनेबद्दल आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, या योजनेबद्दल आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर लाईव्ह सेक्शन जॉईन करा. तसेच विश्वकर्मा योजना या योजनेमधून आपल्याला एखाद्या पुराजात व्यवसायाचं ट्रेनिंग दिलं जातं. जसे की आपला कोणता पहिला व्यवसाय असेल, सुतारकाम असेल, न्हावी काम असेल, तसंच की कुंभाराचा व्यवसाय असेल, त्या विषयावर ट्रेनिंग देऊन आपल्याला 15,000 रुपयाचे जे टूल किट घेण्यासाठी रक्कम दिले, त्याचप्रमाणे 1 लाखापर्यंतचे कर्ज दिलेले जाते, ते म्हणजे खूप कमी व्याजदरामध्ये. तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि विश्वकर्मा योजना आणि बांधकाम कामगार योजना याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर लाईव्ह विचारा. तर या विषयावर आपले काही लाईव्ह क्वेश्चन असतील तर सर्वांनी विचारा. काय आपले प्रश्न असतील बांधकाम कामगार योजना किंवा विश्वकर्मा योजना ह्या दोन्ही योजना खूप महत्त्वपूर्ण योजना आहेत. त्यामध्ये आपले काही प्रश्न असतील, या योजनेचा लाभ घेण्यामध्ये काय आपल्याला अडचणी येत असतील तर सर्वांनी लाईव्ह येऊन ते आपल्याला प्रश्न विचारावे. आपले जे लाईव्ह काही क्वेश्चन असतील या योजनेचा लाभ घेताना आपल्याला काय प्रॉब्लेम येत असेल तर सर्वांनी आपले प्रश्न विचारावेत. सर्वांनी पटापट लाईव्ह यायचं आहे. लाईव्ह आल्यानंतर या योजनेबद्दल आपले काही प्रश्न असतील, बांधकाम कामगार योजना ज्या योजने थ्रू आपल्याला नोंदणी करायची आहे, नोंदणी करताना आपल्याला काही प्रॉब्लेम येत असेल, त्याचप्रमाणे नोंदणी झाल्यानंतर आपल्याला जे किट भेटतं ते किट मिळण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, तसंच आपल्याला जे मिळणारी पुढील रक्कम आहे जसे की मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या लग्नासाठी, या सर्व रक्कम भेटण्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येत असेल तर या प्रश्नांची उत्तरे आपण या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी लाईव्ह जॉईन करा आणि आपले काही प्रश्न असतील विश्वकर्मा योजना आणि बांधकाम कामगार योजना तर याविषयी आपले काही प्रश्न असतील ते लवकरात लवकर विचारायला चालू करा. लाईव्हला जॉईन झाल्यानंतर सर्वांनी एक लाईक करा आणि लाईक केल्यानंतर आपण पुढे आपले लाईव्ह सेक्शन चालू करणार आहोत. सर्वांनी लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा. दोन्ही योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत पुढे सेक्शनमध्ये, तर सर्वांनी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे नवीन येणार आहेत आपल्या चॅनलवर व्हिजिट करणार, आपण रोज सकाळी 9 वाजता साधारण लाईव्ह घेत असतो. लाईव्ह मार्फत आपण सर्व योजनेची मराठीतून एकदम सोप्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर सर्वांनी लाईव्ह आल्याबरोबर व्हिडिओला नक्की 100% लाईक करा. तर पहिली योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना. ह्या योजनेमध्ये आपल्याला 1 रुपयामध्ये आपल्याला एक किट भेटतं. त्या किटसाठी कसं अप्लाय करायचं, सर्वांना ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक प्रॉब्लेम मिळत आहे की योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणाच्या त्यांनी आपल्याला काही रक्कम द्यावी लागत आहे, ती रक्कम दिली तरच आपल्याला त्या योजनेचा लाभ भेटत आहे. तर डायरेक्टली आपण कसं स्वतःहून कसं फॉर्म भरायचा आणि कोणालाही 1 रुपया न देता फक्त 1 रुपयाचं रजिस्ट्रेशन करून बांधकाम कामगार योजनेतून आपण पूर्णपणे कसा लाभ घेऊ शकतो, आपल्याला सर्व लाभ भेटणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे पूर्णपणे प्रोसेस टू प्रोसेस बांधकाम कामगार योजना तसेच विश्वकर्मा योजना ह्या दोन्ही योजनांबद्दल आपण एक व्हिडिओ अपलोड करून प्रोसेसने आपली सगळी माहिती टाकणार आहोत. तर आपले काही प्रश्न असतील या दोन्ही योजनेबद्दल तर सर्वात प्रथम आपले प्रश्न विचारावे. बांधकाम कामगार योजना आणि विश्वकर्मा योजना. तर विश्वकर्मा योजनेमध्ये आपल्याला 15,000 रुपयापर्यंत टूल किट घेण्यासाठी पैसे भेटले जाते. या योजने थ्रू आपण अप्लाय कसं करायचं ते आपण Live सेक्शनमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अप्लाय केल्यानंतर आपली काय काय प्रोसेस राहणार आहे, तर दिवसाची ट्रेनिंग भेटणार आहे, 5 दिवसाची ट्रेनिंग किंवा 15 दिवसाची ट्रेनिंग भेटणार आहे. जर आपण 5 दिवसाची ट्रेनिंग घेतलं तर 5 दिवसाची ट्रेनिंग झाल्यानंतर आपल्याला 15,000 रुपये जे रक्कम भेटणार आहे ते टूल किट घेण्यासाठी भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 1 लाख रुपये पर्यंतचं कर्ज पहिल्या टप्प्यामध्ये विश्वकर्मा योजनामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 1 लाखापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या कर्जाची परतफेड आपल्याला जे रक्कम परतफेड आणि व्याजदर 5% व्याजदर राहणार आहे, वार्षिक व्याजदर, आणि आपल्याला कर्जाची परतफेड करण्यासाठी कालावधी ठरवून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बांधकाम कामगार योजना या योजनेबद्दल माहिती, आपली काय अडचण येत असेल फॉर्म भरताना तर नक्कीच आम्ही कमेंटमध्ये आपले प्रश्न विचारा, काय आपल्याला प्रॉब्लेम असेल बांधकाम कामगाराविषयी योजनेबद्दल. एक महत्त्वाची गोष्ट, बांधकाम कामगार योजनेमध्ये खूप सारे लोक रजिस्टर करत आहेत, त्यांना कार्ड भेटत आहेत, पण त्यानंतर त्यांना जे पुढचे लाभ आहेत ते भेटायला प्रॉब्लेम होत आहेत. प्रत्येक वेळेस लाभ भेटण्यासाठी त्यांना कोणाला तरी काय पैसे द्यावे लागत आहेत. तर अशा लोकांसाठी एक महत्त्वाची योजना आहे की कोणालाही काही पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही ऑनलाईन स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा फॉर्म भरू शकता. मोबाईलवरून फॉर्म भरून सुद्धा ते फॉर्म अपलोड होतात, तुम्हाला ते कार्ड भेटले जाते. कार्ड भेटल्यानंतर तुम्ही त्यामध्ये भेटणाऱ्या जवळजवळ त्यामध्ये 32 योजना आहेत, 32 योजनांचे त्यामधून लाभ घेऊ शकता. त्या वेगवेगळ्या योजनांचे लाभ घेण्यासाठी <clears throat> तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे अप्लाय करायला लागतंय.
ही सगळी प्रोसेस आपण एका व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आपल्याला, तरी पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की आपल्याला एक कार्ड भेटल्यानंतर त्यानंतर जे प्रोसेस असते ती प्रोसेस म्हणजे तुम्हाला एक किट भेटले जाते, एक भांड्याचे किट भेटले जाते किंवा तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर ते एक टूल किट भेटले जाते. तर किट भेटणे हे तुमच्यावर अवलंबून असते. काही काही लोक ते भांड्याचे किट घेतात, काही काही लोक आपल्या व्यवसायासाठी गरज असलेले किट घेतात. तर सर्वांनी जॉईन झाल्यावर व्हिडिओला नक्की लाईक करा. ह्या दोन्ही योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर या योजनेबद्दल आपले काही प्रश्न असतील ते प्रश्न नक्की विचारा, त्या प्रश्नांचे आपण Live उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करू. जे लोक जॉईन झाले त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. विश्वकर्मा योजनेअंतर्गत जे ट्रेनिंग घेतले जाते तर लक्षात घ्या, दोन प्रकारचे ट्रेनिंग आहेत. एक आहे 5 दिवसाचे ट्रेनिंग आणि दुसरं आहे जे 15 दिवसाचे ट्रेनिंग घेतले जाते. 5 दिवसाचे ट्रेनिंग आपले झाल्यानंतर आपल्याला 15,000 रुपये दिले जातात. पण जे 15 दिवसाचे ट्रेनिंग आहे त्यामध्ये आपल्याला पर डे 500 रुपये याप्रमाणे भत्ता सुद्धा दिला जातो. तर कोणते ट्रेनिंग घ्यायचं ते आपण फॉर्म भरताना किंवा <clears throat> form भरता टायमिंगला आपण जे ग्रामपंचायत किंवा नगर परिषद ॲड केलेले आहे त्या ठिकाणी आपण फॉर्म सबमिट करायला लागतो. त्या ठिकाणी आपली निवड होते. निवड झाल्यानंतर आपल्याला ट्रेनिंग कोणतं घ्यायचं आहे त्या ट्रेनिंग आपण सिलेक्ट करायला लागतं. ती बाबा 5 दिवसात ट्रेनिंग घ्यायची आहे की मला 15 दिवसाचं, 5 दिवसात ट्रेनिंग घेतलं तर 5 दिवसानंतर तुम्हाला टूल किट घेण्यासाठी 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होतील. त्याचबरोबर जर तुम्ही 15 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं तर तुम्हाला प्रत्येक दिवशी 500 रुपये भत्ता स्वरूपात तुमच्या अकाउंटवर जमा होतील. तर खूप महत्त्वपूर्ण योजना आहेत ज्या असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी खास करून ह्या योजना बनवण्यात आलेल्या आहेत. तर ह्या योजनांचा कसा प्रकारे लाभ घ्यायचा, ह्या योजनेमध्ये आपल्याला लाभ घेण्यामध्ये कोणता प्रॉब्लेम येत असतील तर त्याविषयी आपण या Live सेक्शनद्वारे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आपले काय प्रश्न असतील ते लवकरात लवकर विचारा. जे जे Live आहेत त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील कोणत्याही योजनेबद्दल तर त्या प्रश्नांचे उत्तर आपण Live सेक्शनद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या योजनेबद्दल लवकरच आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड होणार आहे. बांधकाम कामगाराविषयी पण योजनेविषयी पण डिटेल व्हिडिओ अपलोड होणार आहे की कसं तुम्ही स्वतःहून अप्लाय करू शकता, आपल्या मोबाईलमधून स्वतःहून अप्लाय करू शकता. आपल्याला जर 90 दिवसाचं सर्टिफिकेट भेटत नसेल ते सर्टिफिकेट आपण कसं कोणाकडून घ्यायचं, कसं प्रकारे ते हासिल करायचं तेही आपण व्हिडिओमध्ये त्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहे.
बांधकाम कामगाराला कोणती योजना आहे? बांधकाम कामगार योजना म्हणून योजना आहे, ज्या योजने थ्रू तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुम्हाला त्या योजनेमधून एक टूल किट किंवा एक भांड्याचं किट भेटलं जातं. त्या भांड्याच्या किट भेटल्यानंतर तुम्हाला एक कार्ड भेटलं जातं बांधकाम कामगार योजनेचं. त्या कार्डा थ्रू तुम्ही भविष्यामध्ये तुम्हाला काही दुर्घटना झाली किंवा अपघात झाला, त्या अपघातासाठी तुम्हाला इन्शुरन्स त्या योजने थ्रू दिलं जातं किंवा मदत दिली जाते. त्याचप्रमाणे तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्याचप्रमाणे तुमच्या मुलांच्या लग्नासाठी व इतर काही कारणास्तव तुम्हाला काही रकमेची गरज असेल त्या रकमेसुद्धा त्या योजने थ्रू दिली जाते. तर खूप कल्याणकारी योजना आहे ही. बांधकाम कामगार जे असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगार आहेत, जसे की सेंटरिंगमध्ये काम करतात, गवंडी काम करतात, इलेक्ट्रिशियनचं काम करतात, असे खूप सारे बांधकाम कामगार आहेत, ते या योजनेमध्ये मोडले जातात. तर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवर लवकर ह्या व्हिडिओ विषयावर एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपण स्वतः मोबाईल म्हणून ह्या योजनेचा फॉर्म कसा भरू शकतो, 1 रुपयामध्ये कसा फॉर्म भरू शकतो, कुणालाही काही पैसे देण्याची गरज नाही, तरी कशा प्रकारे आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो हे लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ अपलोड होईल आपल्या चॅनलवर. चॅनलला 100% सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप साऱ्या लोकांना या योजनेबद्दल अजूनही माहिती नाही, त्यामुळे खूप सारे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून योजनेचा नवनवीन येणाऱ्या योजनेचा लाभ त्यांना घेता यावा किंवा त्या योजनेचा माहिती त्यांना भेटावी. आपल्या चॅनलवर रोज आपण एक नवीन योजनेची माहिती देत असतो आणि आपले काही Live प्रश्न असतील तेही आपण या चॅनलमार्फत विचार घेत असतो. तुमचे काही Live प्रश्न असतील तेही आम्हाला विचारू शकतात, त्या प्रश्नांचे आपण Live उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करू. तर जे जे Live जॉईन आहेत त्यांनी सर्वप्रथम प्रथम चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला 100% सबस्क्राईब करा, कारण की आपण या विषयावर अनेक पुढेही भरपूर व्हिडिओ बनवणार आहेत आणि आपले खूप महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहेत. तर दोन्ही योजना, एक तर आहे विश्वकर्मा योजना, ह्या दोन्ही योजना हे असंघटित कामगारांसाठी आहेत. जे असे कामगार आहेत ते संघटित नाहीत, त्या कामगारांसाठी ह्या दोन्ही योजना राबवण्यात येत आहेत. तर विश्वकर्मा योजने थ्रू सर्वात प्रथम आपल्याला 15,000 रुपये ते टूल किटसाठी भेटतात आणि बांधकाम योजना थ्रू आपल्याला ते टूल किट भेटले जाते किंवा भांड्याचा सेट भेटला जातो. आता शक्यतो भांड्याचा सेट देत आहेत, खूप साऱ्या लोकांना भांड्याचा सेट देत आहेत. पहिलेच्या जे योजना राबवण्यात आली होती त्यामध्ये टूल किट भेटले गेले होते.
पण आपल्याला ते सिलेक्ट करण्याचं ऑप्शन असतं तिथे, आपल्याला काय हवे ते. जर तुम्हाला ते हवे तर तुम्ही ते सिलेक्ट करून ते अचीव करू शकता. ते तुम्हाला भेटतं, तुम्हाला घ्यायची गरज नाही, ते तुम्हाला पाठवले जाते, ते तुम्हाला रिसीव्ह होतं. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये सगळ्या वस्तू पाहावयास मिळतात. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी व्हिडिओ नवीन पाहत असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले काय प्रश्न असतील या विषयावर तर 100% प्रश्न विचारा. एक थोडा वेळ आपण लाईव्ह राहणार आहेत, आपले काहीच प्रश्न नसतील तर आपण या ठिकाणी लाईव्ह डिस्कंटिन्यू करणार आहे आणि काही थोड्या दिवसातच आपण या विषयावर डिटेलमध्ये कसा फॉर्म भरायचा, कसा काय अप्लाय करायचं ह्यावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर लाईव्ह आल्यानंतर सर्वांनी एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला 100% सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्राचा पहिला चॅनल आहे जो आपल्याला लाईव्ह येऊन आपले प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतो. आपले काय प्रश्न असतील ते सर्वांनी आपले प्रश्न विचारा. कोणत्याही योजनेबद्दल काय प्रश्न असतील ते प्रश्न विचारा. या योजनेबद्दल आपण नक्कीच लाईव्हमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करू. ओके, तर या ठिकाणी आपण हे लाईव्ह डिस्कंटिन्यू करत आहे कारण की खूप उशीर लाईव्ह झाला आल्यानंतरही कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत या योजनेबद्दल तर ठीक आहे, ठीक आहे. लाईव्ह या ठिकाणी आपण डिस्कंटिन्यू करत आहेत. उद्या आपण एक नवीन विषयावर लाईव्ह घेणार आहोत. त्या विषयाच्या संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट भेटून जाईल की आपण उद्या कोणत्या विषयावर लाईव्ह घेणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या सकाळी ठीक 9 वाजता एक नवीन विषय असणार आहे. तुमच्या खूप महत्त्वाचा विषय असू शकतो तो कोणता विषय असेल त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपल्या चॅनलवर त्या विषयाचे अपडेट पडून जाईल. तर आज इथेच थांबूया. धन्यवाद.